हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. कसे काय आहात सर्वजण? जेवण वगैरे झाले का? पाऊस पाणी काय म्हणतो तुमच्या इकडचा? आम्ही येते बघा, मी दाखवते तुम्हाला किती पाऊस चालू आहे आमच्या इकडचं. तर हे बघा किती पाऊस चालू आहे आणि आभाळ पण आहे अजून पण. त्या खिडकीतून आता बराबर दिसत नाही आहे, पण खूप पाऊस चालू आहे. 8 दिवस झाले पाऊस उघडायचं नावच नाही घेते. बघाय, आता थोडा कमी झाला. आणि हे बघा, आम्ही कपडे कसे टाकले. समीरचे छोटे छोटे कपडे काही खिडकीवर टाकून दिले, काही पावसात भिजत पण येत आणि वाळत पण येतं. बघितलं ना आप? तर बघितला का पाऊस? आमच्या इकडं किती पाऊस चालू आहे. 8 दिवस झाले खूप पाऊस चालू आहे आमच्या इकडं. खूप कंटाळा आला या पावसाचा. आज तरी थोडासा कमी झाला, नाहीतर तर 8 दिवस झाले एवढा पाऊस होता ना, एवढा पाऊस होता ना, खूपच पाऊस होता. पण आज थोडा कमी झाला. कमी झाला म्हणजे भुरभुरी चालूच आहे, एकदम असा कमीच नाही झाला. ते कपडे वाळायला वाळत येतं पावसातच. आणि काही टाकले समीरचे इकडं छोटे छोटे खिडकीवर टाकले, काही मागं टाकले दोरीवर, अशी वरती दोरी बांधलेली आहे मी, त्याच्यावर टाकले. गॅलरी नाही आहे ना आमच्या रूमला. गॅलरी जर असली ना तर मग एवढं काय टेन्शन नसतं. गॅलरीत टाकले का वाळत ना ते 8 दिवस, काय टेन्शन नाही. पण असं गॅलरी नाही तर मग टेन्शन येऊन जातं ना ते कपड्यांचं पण. आणि नाही बाहेर जाता येत ना, काय कामं करता येत, बाहेरचे कामं पण तसेच थांबून गेले. पण आपलं तरी काय नाही, आपलं एवढं तेवढं होऊन जातं बुवा. बाहेर जरी जायचं असलं तर छत्री जाऊ घेऊन आपण बाहेरचे कामं करू शकतो. पण या शेतकऱ्यांचं बघा ना किती हे चालू आहे आता, कठीण चालू आहे. काही काही तर शेतकरी असे असतात ना का त्यांच्याकडं बी भरण आणायला पण पैसे नसतात, तर ते व्याजाने काढून आणि बी भरण आणून आणि पेरणी करतात. तर या पावसाचं पण बघा ना किती हे आहे, जेव्हा गरज असती ना पावसाची तेव्हा नाही येणार, आणि जेव्हा नाही तेव्हा एवढा चालू होऊन जाईल का बस. लोकांच्या गेल्या ना, किती लोकांच्या मी बघितल्या सुड्या वाहून गेल्या. म्हणजे सोंगलं होतं सोयाबीन ते वाहून गेलं, सुड्याच्या सुड्या. कोणाच्या सोंगायला आलेलं सोयाबीनातून पूर गेला. आणि एकेकाची तर अशी सोंगून, सोयाबीन सोंगून अशी सुडी करून ठेवले ना, तर त्याच्यातून फार असा धुवा निघते, एवढी भुरी आली. कारण माझे वडील पण शेतकरीच आहेत बरं का, म्हणून मी सांगते. कारण जेव्हा पेरणी झाली होती ना तेव्हा, म्हणजे पहिली पेरणी केली लोकांनी आणि पाऊसच नाही आला. पावसाची वाट बघता बघता 8-15 दिवस झाले, तर त्याच्यातून असं पार सडून गेलं होतं ते, जमिनीमध्ये टाकलेलं होतं बियाणं ते. आणि नंतर मग त्यांनी ते मोडून पेरलं. मोडून पेरलं तर परत मोडून पेरल्याच्या नंतर पण पावसाची वाट पाहता पाहता हे झालं. मग लोकांनी काय केलं, म्हणजे माझ्या वडिलांनी काय केलं, प्रत्येकच लोकांनी बरं का ते मोटरी आता उन्हाळ्या पिकाला ते मोटरी शेतात घेऊन जायला असतात ना, ते घरी घेऊन आलेले होते. तर लोकांनी परत पाणी द्यायसाठी मोटरी वावरात घेऊन गेले होते शेतात. आणि त्यांना एक दोन पाणी दिल्याच्या नंतर मग कुठं पाऊस आला. तर आता त्यांनी 4 महिने म्हणजे कष्ट केले, 4 महिने कष्ट केले बिचाऱ्यांनी, लोकांनी म्हणजे शेतकऱ्यांनी, प्रत्येकच शेतकऱ्यांनी 4 महिने कष्ट केले. आणि आता ते तोंडाशी घास आलेला या पुरातनी वाहून चाललं. म्हणजे आता पावसाची गरज नसून पण त्या लोकांनी कसं पण ते आगाद हे केलं, लहानाचं मोठं केलं आणि आता तोंडाशी घास आलेला या पावसाने ते पण नाही खाऊ देऊ राहिला आता. आता ते पार वाहून चाललं लोकांचं. तर काही काही लोकांच्या तर खूप अपेक्षा असतात त्या पिकावर, माहिती आहे का? व्याजाने पैसा आणतात लोक, पेरतात. पेरणी झाल्याच्या नंतर आता त्यांची ते माल हातात आल्याची म्हणजे प्रत्येकालाच अपेक्षा असते ना की आता बा माल आला तर आपण आता हे करू, विकून लोकांचं दे घे करू, म्हणजे लोकांचे जे आपण पैसे काढलेले होते ते देऊन टाकू किंवा काही आणू, अशी प्रत्येकालाच अपेक्षा असते ना. आणि आता बघा हे पाऊस हे असा करू राहिला, कसं काय करायचं त्या लोकांनी जे म्हणजे याजाने पैसे काढून त्यांनी पेरलं आणि आता त्यांना म्हणजे त्यांनी हे केलं की बुवा द्यायचे आता आपल्याला याचे पैसे द्यायचे, त्याचे पैसे द्यायचे. तर या पावसाने हे असं करून टाकलं. किती त्या शेतकऱ्यांचे हाल आहेत बिचाऱ्यांचे. उघडायला पाहिजे आता हे पाऊस, कसं थोडंफार लोकांचे ज्याचे म्हणजे सोंगायला नाही आले त्यांचे तरी राहतील. बघा हे पाऊस आणखीन झाला आमच्या इकडं चालू, बघा दाखवते मी तुम्हाला. तर हे बघा किती पाऊस चालू आहे आणि आभाळ पण आहे अजून पण. त्या खिडकीतून आता बराबर दिसत नाहीये, पण खूप पाऊस चालू आहे. 8 दिवस झाले पाऊस उघडायचं नावच नाही घेत.